पुढची बातमी संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. शिंदेंना खड्यासारखं बाजूला केलं असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. शिंदेंच्या आमदारांमध्ये आता अस्वस्थता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शिंदेंची बॉडी लँग्वेज पाहिली तर समजेल ते अजूनही धक्क्यात आहेत. भाजपानं शिंदेंना दिलेला शब्द पाळलेला नाही हे दिसतंय असं वक्तव्य संजय राऊत यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. फडणवीस आणि शिंदेमध्ये विसंवाद दिसून येतोय असं राऊत म्हणालेत. फडणवीसांच्या सांगण्यावरून 20-25 आमदार सुरतला गेले होते. महायुती सरकारमध्ये आता समन्वय राहिलेला नाही असं वक्तव्य संजय राऊत यांच्याकडून करण्यात येत आहे.
काल निवडणुका झाल्यावर Eknath Shinde यांना खड्यासारखं बाजूला केलं. ठीक आहे, काही मंत्रिपद दिली, काही महत्त्वाची खाती दिली, उपमुख्यमंत्रीपद दिलं, पण Eknath शिंदेचा जर आपण चेहरा पाहिला असेल, ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता, त्यांचा वावर म्हणतो, तो पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते अजूनही शून्यात आहेत किंवा गुंगीत आहेत. त्या धक्क्यातून ते सावरलेले नाही. एकतर मला 50-55 जागा कशा मिळाला हा त्यांना पहिला धक्का, आणि दुसरं म्हणजे BJPनं दिलेला शब्द पाळला नाही अमित शहाने, दुसरा धक्का. त्या धक्क्यातून ते पूर्ण कोलमडलेले आहेत.